प्रचंड गदारोळीत भाजपा शहर मंडळ अध्यक्षाची निवडणूक शासकीय विश्रामगृह येथे पडली पार. आज दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजता शासकीय विश्रामगृह येथे भाजपा अंजनगाव शहर व ग्रामीण मंडळ अध्यक्ष निवडणूक आयोजित करण्यात आली. या निवडणुकीसाठी ग्रामीण व शहरातील भाजपा पदाधिकारी विश्रामगृह येथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. मागील 3 महिन्यांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आले होते. त्यामधून सक्रिय सदस्य नोंदणी करण्यात आली. त्या सक्रिय सदस्यांमधून शहर व ग्रामीण मंडळ अध्यक्ष निवडण्यात येणार असून त्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे निवडणूक आयोजित करण्यात आली होती. मात्र मंडळ अध्यक्षासाठी 45 वर्ष ही वयाची अट घातल्याने आणि अचानक लावलेल्या निवडणूक प्रक्रियेबाबत व निवडणूक घेण्यासाठी जागेचे नियोजन नसल्याने पदाधिकाऱ्यांनी प्रचंड गदारोळ केला. प्रचंड गदारोळीत शहर मंडळ अध्यक्षाची निवडणूक पार पडली, तर ग्रामीण मंडळ अध्यक्षाची निवडणूक प्रक्रिया तूर्तास रद्द करण्यात आली. शहर मंडळासाठी निवडणूक अधिकारी म्हणून बाळासाहेब वानखडे तर ग्रामीण मंडळासाठी सिद्धार्थ वानखडे यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळी मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.